मोदीजींना औरंगजेब म्हणण्यापूर्वी उद्धव ठाकरेंनी औरंगजेबी कार्य काय केले आहे? पहिलं औरंगजेबी कार्य केलं आहे, जसं औरंगजेबाने सत्ता प्राप्त करण्याकरता स्वतःच्या भावाला घराच्या बाहेर काढलं होतं. सत्ता प्राप्तीकरता औरंगजेबाने आपल्या भावाला घराच्या बाहेर काढलं. महाराष्ट्रामध्ये सत्ता प्राप्तीकरता घरातल्या भावाला कुणी काढलं, औरंगजेबी वृत्ती कुणी स्वीकारली, या संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. आपल्याला माहिती आहे की औरंगजेबाने स्वतःच्या बापाला तुरुंगात टाकलं होतं. आता औरंगजेबी वृत्ती कोणाची आहे? तर उद्धव ठाकरेंची आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार जमीनदोस्त करून बाळासाहेबांनी म्हटलं होतं, मी काँग्रेससोबत जायचा दिवस येईल त्या दिवशी पक्ष बंद करेल, पार्टी बंद करून टाकेल, दुकान बंद करेल. औरंगजेबी वृत्ती असलेला उद्धव ठाकरे हिंदुत्वाचा विचार सोडून सभेमध्ये माझे हिंदू भाऊ भावां बहिणींनो हा शब्द सुद्धा गळून टाकला. औरंगजेबी वृत्ती असलेल्या उद्धव ठाकरेंनी स्वतःच्या घरातल्या भावाला सुद्धा, मोठ्या भावाला सुद्धा बेघर केलाय. औरंगजेबी वृत्ती असलेल्या उद्धव ठाकरे खरं तर सत्ता प्राप्तीकरता तुम्ही देवेंद्रजी सारख्या सख्या भावासारखं प्रेम करणाऱ्या व्यक्तीला तुम्ही त्यांच्या पाठीत खंजीर खुपसला. उद्धव ठाकरेजीची औरंगजेबी वृत्ती आहे. त्यांनी भारतीय जनता पार्टी आणि मोदीजींच्या नेतृत्वातल्या इमानदार साथीमध्ये साथीवर खंजीर खुपसला.